आमदार सुरेश दस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर आता एकच खळबळ उडाली आहे आता या भेटीनंतर धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे यांची अंतर्वली सराटी येथे जाऊन भेट घेतली या दोघांमध्ये दस मुंडे भेटीबाबत चर्चा सुद्धा झाली या भेटीनंतर जरांगे यांनी दस यांच्यावर चांगलाच संताप व्यक्त केलाय दस यांनी सर्वात मोठा दगा दिला असून एवढ्या लवकर ते गुडघे टेकतील असं वाटलं नव्हतं असं जरांगे यांनी म्हटलंय पाहूया त्यादी काय म्हणाले सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं याला तिरस्कार आहे मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळावरती वार केला द्या कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश दसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगा मी तो तोंडात आणणार आहे मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश दशी इतक्या लवकर गुडघे टिकी या अण्णा सगळे आखलेच आहे का स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे मोठाडपणा सांगायला स्वतः स्पष्टीकरण दिले पारिवारिकला चुलते पुत कधी <laughs> पारिवारिक भेट चुलते पारिवारिक भेट माणसं मारून टाकले कचा कचे धन आणि मग ते तिथल्या भाषण होत ते तमाश्यातल्या लावण्या ते गाणी ला ते ढोंगण हालून बोलणं ते कुठे गेलं मग ते काय कोण झाला होतं आमच्या लोकाचा आहे कोण का फॅन काय पंखा का काय आमच्या गोरगरीब भोळ्याला समाजाने विश्वास ठेवला बेकार घेऊन नाचत होती कापली का, का, का मान दुपाराच का याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नारड कापून नेणे हे तर कोणीच केलं नसतं ना आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्या पेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे यावा लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारण भात करणार आम्ही विश्वास ठेवतो पठ्ठ्या आहे ना कोणाची बी आवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसले हारमखोर आवलात उभे राहू दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय सुट्टी नाही चलो धन्यवाद बघतो काय काय ती